मी दीपाली तुमचं सर्वांचं स्वागत करते. सर्वप्रथम 21 दिवसाचं चॅलेंज माझं पूर्ण झालं. 21 दिवस करता करता एक महिना पूर्ण झाला, म्हणजेच आता आपल्याला सातत्य सवय लागलेली आहे. 21 दिवसाचं चॅलेंज म्हणजे काय, स्वतःला सवय लागण्यासाठी काही काळ असतो, त्याच्यामुळे आपल्याला सवय लागू शकतो. पण काय असते शेवटी आळस आहे, याला तर आळसाला आपण आमंत्रण नाही देऊ शकत, ते आपोआपच होते. पण चांगल्या गोष्टी करायला मात्र आपल्याला नेहमी प्रयत्न करावा लागते, चुकीच्या गोष्टी करायला काही वेळ लागत नाही. म्हणून काय केलं मी, 21 दिवस झाल्यावरसुद्धा सातत्य ठेवलं आणि आता मला एक महिना पूर्ण होऊन गेला आणि मी आता स्वतःला सवय लावली. काही थंडी असो काही असो, मी सवय ही चुकवत नाही. आणि दुसरं म्हणजे मी सकाळी अंशापोटी चहा घ्यायची सवय होती, ते तर मला इतकी होती की लहानपणापासून मला चहा खूप आवडायचा. पण मला हे नेहमी म्हणायचे की चहा नको पिऊ तू, त्याच्यापेक्षा गरम पाणी, त्याच्यामध्ये अद्रक किसून किंवा हळद किसून मी असं पित आहे आता. आणि मला खूप छान वाटते की मी ह्या गोष्टी करू शकली, कारण मला जी गोष्टीची इतकी सवय होती तीसुद्धा आपण मोडू शकली तर आपल्याला एक आत्मविश्वास निर्माण होतो की आता आपण काहीही करू शकतो स्वतःला बदलण्यासाठी. ही गोष्ट आहे आणि तेच मी तुम्हाला सांगते. तुम्हाला पण नवीन वर्षाचा काही संकल्प करायचा असेल ना, तर तुम्हाला ह्या गोष्टी करावाच लागेल. आपल्या मनाला सांगावं लागेल की ह्या गोष्टी केल्यावर आपल्याला खूप फायदा होणार आहे आणि ते आपण करत राहायला पाहिजे, तेव्हाच आपलं हे चॅलेंज पूर्ण होऊ शकते. नाही तर 21 दिवस झाल्यावरही आपल्याला आळस येऊ शकतो, असं नाही येणार नाही म्हणून. आणि नवीन वर्षात आपण बऱ्याचदा ठरवत असतो की चला आता मी आता आहे ना उद्या सकाळी लवकर उठेल, मला लवकर उठायचं आहे. पण सकाळी काय वाटायचं होते आपल्याला की चला आज नाही उद्या उठूया, आजच्या दिवस राहू दे. याच्यामुळं काय होते, आपल्याला गोष्टीची सवय लागत नाही आणि आपल्याला आळस हा येतच राहतो. सकाळी हा जो वेळ मिळते ना आपल्याला, बऱ्याचदा कोणाला लिहिण्याची आवड असेल तर आपण लिहू शकतो, कोणाला वाचण्याची आवड असेल तर आपण वाचू शकतो. बऱ्याच गोष्टी या सकाळच्या वेळेत होऊ शकते, कारण सकाळची वेळ कसं इथं कोणी नसते, शांतता असते आणि आपल्या मनासारख्या गोष्टी व्हायला लागतात आणि मग आपल्याला ह्या गोष्टीची सवय लागते. आणि मी पण तेच केलेलं आहे. आता मला छान अशी सवय लागली आहे. म्हणजे जे गोष्ट मला चहा तर एक मी सकाळी उठल्याबरोबर नाही पित, काही खाल्ल्यानंतर नाश्ता झाल्यावरच पिते. दुसरी गोष्ट म्हणजे सातत्याने मला चालायची सवय लागलेली आहे. बऱ्याचदा आहे ना आता खूप थंडी पडत आहे, पण मला कधी कधी आळस येते, पण मी म्हणते नाही आता आपल्याला जायचंच आहे, कारण एकदा मनापासून ठरवलं आणि तेव्हा गोष्टी होते. 21 दिवसात चॅलेंज होते असं मी नाही मानत, पण एक सवय मात्र आपल्याला लागते. कारण सवयीचं कसं आहे, एखादी गोष्टी बघा, आपल्या घरात एखादी जागा असते, त्या जागेवर आपण खूप दिवसाची गोष्ट ठेवत आहे आणि काय होते आपल्याला ती गोष्ट आपण जागा बदलवली ना तरी आपलं काय होते, आपण तिथंच जाऊन पाहतो ती गोष्ट तिथं आहे का. कारण सवय एक वेळा लागली ना तर अशी सवय लागायला पाहिजे की ती बंद नाही व्हायला पाहिजे. असं सांगण्याचा माझा हेतू हा आहे तुम्हाला. मला फार काही माहिती नाही, ज्या गोष्टी मी केल्या ना तेच तुम्हाला सांगते. तुम्हाला पण अशा काही गोष्टी करायच्या असेल ना, मनापासून त्याचं स्वीकार करा आणि सातत्य ठेवा, प्रयत्न करा. थोडा वेळ लागेल, पण एकदा सवय लागली ना तर मग तुम्ही ते छान ते आपल्याला एक सवय लागली की सातत्य ठेवल्यामुळे काय होते, आपल्याला त्या गोष्टीची सवय लागते, म्हणजे आपण ते करतो, ते केल्याशिवाय आपल्याला करमत नाही, अशासारख्या गोष्टी असते. आणि तेच मी करत आहे. ते पण तुम्हाला म्हटलं, तुम्ही नवीन वर्षात काही सवय लावायची असेल तर ते नवीन वर्षाची वाट पाहू नका. कारण बरेचदा माझंही असं व्हायचं, चला आज आपण नवीन वर्षात हा संकल्प करूया, पण तो खरंच पूर्ण होतो का? त्याला नवीन वर्ष कशाला पाहिजे? करायचं असेल तर आपण कधीसुद्धा करू शकतो ना त्या गोष्टी, मग कशाला वाट पाहिजे चांगल्या गोष्टी करायला? आजपासूनच आपण सुरुवात करा, केलं नसेल तर. कसं वाटलं तुम्हाला माझं बोलणं ते पण नक्की सांगाल. एखाद्या दिवशी आळस येणं ही ठीक आहे, पण आपल्याला आहे ना त्याला आपल्या दिनचर्याचा भाग होऊ द्यायचा नाही. कारण एकदा दिनचर्याचा भाग होऊ दिला तर मग आपल्या बऱ्याच गोष्टी राहून जातात आणि वेळ हा कोणासाठी थांबत नाही. वेळ तर मात्र चालतच राहीन पुढं, पण आपल्या गोष्टी मात्र राहून जाईन. म्हणून आपल्याला काही करायचं असेल ना, त्या गोष्टीचा आनंद घेण्यासाठी आपल्याला लवकर उठावं लागेल. आपल्याला काही कामं करायची असेल किंवा आपल्यासाठी स्वतःसाठी वेळ काढावा लागेल तर आपल्याला लवकर उठावंच लागेल. कारण बऱ्याच जणीला काय असते, आपल्या घरातले काम आवरून म्हणजे दोन पैसे आपण मिळू शकू याच्यासाठी पण बऱ्याच जणी काम करत असतात किंवा कोणी शिवणकाम करते ज्यासाठी, कोणी पार्लर करते. अशा विविध विविध कामं आपण महिला करत असतो घरी राहून आपलं घर सांभाळून. म्हणून मला असं वाटतं की तुम्हाला पण चांगल्या सवय लावायच्या असेल ना, तुम्ही सातत्य ठेवा, मनापासून करा की त्याचं रिझल्ट पहा, आपल्याला काय मिळणार आहे लवकर उठल्यामुळे किंवा आपल्याला काय आनंद मिळतो. आणि एक वेळा त्या गोष्टी कळायला लागल्या ना तर आपलं आपोआपच आपल्या न सांगता उठत असतं. आपण बऱ्याचदा उठण्यासाठी प्रयत्न करत असतो, पण मनापासून ठरवलं ना आपोआपच जाग येते. झोप येतच नाही आपल्याला दररोज. एखाद्या दिवशी झोपायचा प्रयत्न केला ना तरी पण आपल्याला वेळेवर जाग येते. आणि बऱ्याच जणीला ना सकाळी उठून छान असं चालायला आवडते, कोणाला रांगोळीची आवड असते पण त्या गोष्टीला वेळ मिळत नाही, कोणाला लिहिण्याची आवड असते तर कोणाला वाचण्याची आवड असते. अशा बऱ्याच आपल्या आवडीनिवडी असतात, पण आपल्या कामामुळे काय होते, सर्व दिवस मग कामात जाते. आपण वेळानं उठल्यानंतर किंवा आपले वेळेत म्हणजे एक दिनचर्या आपली जर व्यवस्थित ठेवली ना तर आपल्याला या सर्व गोष्टीला वेळ मिळू शकते असं मला वाटते. हे कारण मी माझ्या अनुभवातून सांगते, कारण आता एक महिना तर होऊन गेला मी चालायला लागली आणि पहिलं मला किती आळस येत होता. मग मी 5 वाजता आता उठते तर तेव्हा मी 5:30ला उठायचे, कधी कधी 5:45 व्हायचे. मग घाईघाई मुलांचा टिफिन केला की झालं. म्हणजे आपल्या स्वतःसाठी आपण चालणं वगैरे. आणि याच्यासोबत आई पण असतात माझ्यासोबत, म्हणून बरं आहे, म्हणजे दोघीसोबतच जातो आम्ही. आई पण माझ्या पहिले तयारच असतात मी जाते तेव्हा, त्याच्यामुळं आम्ही दोघी पण चालायला जातो आणि खूप छान आता माझं हे असं रुटीन सुरू झालं. मी म्हटलं तुम्हालाही नवीन वर्ष यायच्या पहिले थोडंसं बोलून बघावं, तुम्हाला पण एखाद्या चांगल्या गोष्टीची सवय करायची असेल तर ते पण तुम्ही करू शकाल माझं पाहून. कारण आपण एकमेकांना बघून बऱ्याच गोष्टी शिकत असतो आणि शिकायलासुद्धा पाहिजे चांगल्या गोष्टी. आजचा व्हिडिओ तुम्हाला माहिती कशी वाटली माझी ते पण मला नक्की सांगा. फक्त तुम्हाला आवडत असेल ना तर एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओला सबस्क्राईब आणि चॅनलला कमेंट करायला विसरू नका. कसा वाटला नक्की सांगा. धन्यवाद सर्वांचे, तुम्ही बघितलं असेल पूर्ण तर.